Marathi bigg बॉसच्या घरात सध्या सेलिब्रेशनचा मूड आहे. याचं कारण आहे आस्ताद काळेचा वाढदिवस. बिग बॉसनं आस्ताद काळेसाठी खास त्याच्या लहानपणीची आठवण करून देणारा केक पाठवलाय. यावेळी घरातील सगळेजण मतभेद, वादविवाद विसरून एकत्र आलेले पाहायला मिळाले. पहा आस्तादच्या वाढदिवसाचं हे सेलिब्रेशन.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Astad, हा तुझ्या आईने पाठवलेला केक आहे. डोळे मारतानाचा फोटो आहे.
या, मी तुला पहिलं भरवणार.
आस्तादच्या बर्थडे सेलिब्रेशनमुळे का होईना घरातील वातावरण आनंदी होतं. आता केक कटिंग नंतर आस्तादला बिग बॉस कडून अजून काही गिफ्ट किंवा घरातल्यांशी बोलण्याची संधी मिळणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.